मानव म्हणावे काय असे म्हणत घराघरापर्यंत चुली चुलीपर्यंत शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या माताई सावित्रीबाई फुले. अरे पीर पेत लेकरांची उचलून खांद्यावर कशी राहिली ती माय, दीनदलितांची आई तारुण्याचा झरा माता रमाई. आणि ज्यांनी पोटच्या मुलीला दुसऱ्याच्या हातात दिलं अनेक अनाथ मुलांची आई झाली त्या सिंधुताई सपकाळ. तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे आद्यजनक शा शाहू महाराज, या सर्वच महापुरुषांना, महामातांना, युगपुरुषांना मी कुमारी शुभांगी बालाजी पानसरे तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या कडकडाट प्रथमतः वंदन करते. सन्मान्य विचारमंच, विचारमंचावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक महोदय, सर्व माझे शिक्षक आणि माझे नव माझे मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते, सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या विषयाकडे वळते. खरं तर सावित्रीबाई फुले म्हणजे नेमकं काय हे जर समजून घ्यायचं असेल, खरं तर हा प्रश्न माझ्या पुढे पडायला लागतो. सावित्रीबाई जन्माला आल्या, सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला, सावित्रीबाईंनी शाळा सुरू केल्या, हे सांगायलाही खूप सोपं वाटतं, बोलायला खूप सोपं वाटतं आणि ऐकायलाही खूप सोपं वाटतं. पण त्यामागच्या जर काळाचा विचार केला, सामाजिक परिस्थितीचा विचार केला तर खऱ्या अर्थानं सा सावित्रीबाई कोण होत्या हे आपल्याला कळायला सोपं जाईल. पेशव्यांचा कालखंड होता. चार ते पाच वर्षाच्या कोवळ्या पोरीचं लग्न एका वयोवृद्ध व्यक्तीशी लावून दिल्या जात होतं आणि तेवढ्याच तिला लग्न म्हणजे काय असतं हे कळण्याच्या कोवळ्या वयातच ती विधवा व्हायची आणि विधवा झाल्यानंतर तिला सती देण्याची परंपरा त्या काळात होती. बांधवांनो, मुलींना अबला समजल्या जात होतं, मुलींना सबला कधीही समजल्या जात नव्हतं आणि त्या काळात शिक्षण नाकारण्यात आलं होतं, कारण त्यांना माहिती होतं हीच अबला पुढे शिकून जर सबला झाली तर या कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अशा अंधारात पडलेल्या दुनियेमध्ये एक ज्योत निर्माण झाली, एक मशाल म्हणून जन्माला आली आणि तिचं नाव म्हणजे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी तिचा विवाह झाला समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी. महात्मा ज्योतिबा फुलेंचं वय होतं अवघं तेरावे वर्ष आणि विवाह झाल्यानंतर खऱ्या अर्थानं शिक्षणाची दारं उघडण्यात आली, शिक्षणाला खऱ्या अर्थानं प्रसार करण्यात आला. आणि पुढं एकदा सावित्रीबाई फुले शिरवळ येथे बाजारात गेल्या आणि बाजारात गेल्यानंतर एका व्यक्तीनं त्यांच्या हातामध्ये पुस्तक भेट म्हणून दिली. सावित्रीबाई फुलेंनी ते पुस्तक उघडलं, बघितलं, पण डोळे असून काय आंधळ्यासारखं सावित्रीबाई फुलेंना पुस्तक वाचताही येत नव्हतं, त्यामध्ये काय समजतही नव्हतं. मग करायचं काय? सावित्रीबाई फुलेंच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण झाली की आपण शिकलं पाहिजे, आपण अक्षरं वाचलं पाहिजे, तरच हे आपल्याला पुस्तक वाचता येईल. तेव्हा पहिल्यांदा सावित्रीबाई फुलेंच्या मनात एक जिद्द निर्माण झाली, एक जिज्ञासा निर्माण झाली. म्हणून म्हणतात ना, जिज्ञासाचं दुसरं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. बांधवांनो, खरं तर अठराव्या शतकामध्ये मनुस्मृती नावाच्या ग्रंथामध्ये असं लिहिण्यात आलं होतं की जर एखादी शिकली एखादी स्त्री जर शिकली तर तिचा नवरा मरण पावतो, एखादी स्त्री शिकली तर तिच्या अक्षरांच्या आळ्या तिच्या ताटात पडतात. तेव्हा सावित्रीबाई फुलेंनी महात्मा ज्योतिबाला प्रश्न केला की हो, खरंच एखादी स्त्री शिकली तर तिच्या अक्षरांच्या आळ्या तिच्या ताटात पडतात का? त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंनी फार सुंदर असं उत्तर दिलं, जर खरंच अक्षराच्या आळ्या तुझ्या ताटात पडतात हे जर तुला पाहायचं असेल त्याआधी तुला शिकावं लागेल, तुला वाचावं लागेल. मग त्यावेळेस सावित्रीबाईंनी काय केलं, जमिनीची पाटी केली, काडीची पेन्सिल केली आणि जमिनीवरती लागल्या अ आई गिरवायला. आणि त्यावेळेस सावित्रीबाईंनी अ आई गिरवल्या म्हणून आज माझ्यासारखी सामान्य विद्यार्थी तुमच्या कॉलेजमध्ये, आमच्या कॉलेजमध्ये बोलू इच्छिते. सगळ्यात मोठं श्रेय, सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व म्हणजे सावित्रीबाई फुलेंचे बांधवांनो. खरं तर पुढे पाहिल्यानंतर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली आणि महात्मा ज्योतिबा फुले फुलेंनी सावित्रीबाईंना सांगितलं की सावित्री, तू घरातली कामं आटपून ये, मी भिडेवाड्यात जातो, तिथे मुलींना गोळा करतो. त्यावेळेस सावित्रीबाईंनी होकार दिला आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी तिथे निघून गेले. सावित्रीबाई घराच्या पुढे एक दोन पावलं टाकतात तर काहीच टवाळकी पोरं सावित्रीबाईंच्या पुढे येतात आणि शिवाय शाप द्यायला लागतात, सटवी कुठली धर्म बुडायला निघाली. तसंच सावित्रीबाई फुले दुर्लक्ष करतात. सावित्रीबाई फुले भिडेवाड्यांच्या दिशेने एक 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 पावलं टाकत जातात. तसं कुणीतरी येतं, वरून बादलीवर पाणी टाकतं. सावित्रीबाई फुले ओल्या चिंब होतात, तरी सुद्धा सावित्रीबाई एक शब्द सुद्धा बोलत नाही. सावित्रीबाईंच्या मनामध्ये आनंद होतो, आज मुलींना शिकवायचे, माझ्या मुलींच्या हातांना अक्षर फुटायचे. तशा सावित्रीबाई फुले त्या रस्त्याने चालत राहतात. तरी कुणीतरी येतं, शेण सावित्रीबाईंच्या फुलेंच्या अंगावरती टाकत असतं, तरी सुद्धा त्या माय माऊलीनं एक शब्दही बोलत नसते. सावित्रीबाई चालत राहतात, कुणीतरी येतं, मागून खटकन दगड मारतो, दगड सावित्रीबाईंच्या कानावरती लागतं, कानातून भळा भळा रक्त निघायला लागतं. तरी पुढे महात्मा फुले दिसतात आणि शिकण्या शिकण्यासाठी आलेल्या मुली दिसतात, म्हणून सावित्रीबाईंनी झालेला मागचा सगळा प्रसंग विसरून जातात. सावित्रीबाई भिडेवाड्यात जातात, त्या मुलींना भिडेवाड्यामध्ये नेतात आणि त्यांच्या हातात पाटी देतात, पेन्सिली देतात आणि त्या मुली काळ्या पाटीवरती पांढऱ्या शुभ्र पेन्सिलीने अक्षरं गिरवायला लागतात. तेव्हा सावित्रीबाई फुलेंच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात. तेव्हा एका मुलीची नजर सावित्रीबाई फुलेंकडे जाते, ती म्हणते, माई तुम्ही रडताय का व? तशा सावित्रीबाई सावरासावर करतात. तशा दुसऱ्या मुलींची नजर जाते, म्हणतात, माई तुमच्या कानातून रक्त निघतंय म्हणून तर तुम्ही रडत नाहीत ना? त्यावेळेस सावित्रीबाईचं उत्तर असं सुंदर होतं बांधवांनो. सावित्रीबाई म्हणतात, माझ्या कानातून रक्त येतंय म्हणून मी रडत नाहीये. आज खऱ्या अर्थानं माझ्या मुलींच्या हाताला अक्षरं फुटली आहेत, आज खऱ्या अर्थानं माझ्या मुली शिकायला लागल्यात आणि आज मुलींच्या जन्माचा उद्धार झालाय, यासाठी मी रडते.